आज आपण असाक्षर व्यक्तीचे प्रमाणपत्र कसे download करतात ते या ठिकाणी आपण मोबाईलच्या सहाय्याने पाहूया. सर्वात अगोदर तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या. या ठिकाणी फक्त NIOS एवढं टाईप करा. या ठिकाणी मी टाईप करतो बघा, NIOS याला या ठिकाणी क्लिक करतो. जी पहिली साईट येते बघा, ही जी पहिली साईट आहे याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी हे जे दिसतं बघा तुम्हाला एक्झामिनेशन रिझल्ट, हे जे दिसतं बघा हे गोल, हे या ठिकाणी याला क्लिक करा. रिझल्ट एक्झामिनेशन हे क्लिक here for result याला या ठिकाणी क्लिक करा. यामध्ये हे रिझल्ट शोधा. या ठिकाणी हे जे आपलं आहे बघा, हे दिसते बघा तुम्हाला, हे Ullas Navbharat साक्षरता कार्यक्रम 2023-24, याला या ठिकाणी याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. डायरेक्ट इथून तुम्ही सुरुवात केलं तरी चालेल. याला हे जे दिसते बघा मार्कशीट आपल्याला काढायची, याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला माहिती भरायची बघा, एनरोलमेंट नंबर म्हणजे जो आपला असाक्षर व्यक्तीने परीक्षा दिली होती 17 मार्च 2024ला. या ठिकाणी आपण युडायस नंबर, आपल्या शाळेचा युडायस नंबर आणि पुढं 001 असा त्याचा परीक्षार्थी नंबर लिहित होतो बघा आपण, तर या ठिकाणी तो नंबर टाका. या ठिकाणी सिलेक्ट इयर करा 2024, मंथ करा मार्च, नंतर या ठिकाणी कॅप्चा व्यवस्थित भरा. सबमिट ऑप्शन दिसतो बघा तुम्हाला, सबमिटला या ठिकाणी क्लिक करा. हे बघा तुम्ही पाहू शकता त्या व्यक्तीचा, असाक्षर व्यक्तीचं या ठिकाणी प्रमाणपत्र download झालेलं आहे बघा, या ठिकाणी आलेलं आहे बघा. तुम्ही पाहू शकता त्याचं प्रमाणपत्र या ठिकाणी आलेलं आहे, असाक्षर व्यक्तीचं प्रमाणपत्र या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी याला प्रिंटला याला या ठिकाणी क्लिक करा आणि हे जे 3 डॉट दिसतात बघा, या 3 डॉटला या ठिकाणी क्लिक करा. सेव्ह ॲज PDFला या ठिकाणी क्लिक करा.
खाली सेव्ह ऑप्शन दिसते बघा तुम्हाला, सेव्हला या ठिकाणी किंवा या ठिकाणी तुम्ही NIOS certificate या ठिकाणी याला कट करून या ठिकाणी त्या असाक्षर व्यक्तीचं नाव टाईप करा आणि सेव्ह ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. सेव्ह ऑप्शनला क्लिक केलं की ते आपल्या गॅलरीत त्या ठिकाणी डाउनलोड होऊन जाते. अशाच प्रकारचे आपल्याला असाक्षर व्यक्ती जेवढे असतील तेवढे या ठिकाणी आपल्याला डाउनलोड करून घ्यायचे, त्याचे प्रमाणपत्र या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायचे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.